देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये Eknath Shinde उपमुख्यमंत्री पद स्वीकारणार का याबाबत दिवसभर सस्पेन्स कायम होता. मात्र अखेर शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर नाट्यमय घडामोडींवर पडदा पडला. शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी कसे तयार झाले पाहूया.
राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे.
मागील सरकारमध्ये मुख्यमंत्री असलेले Eknath Shinde यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. Eknath Shinde उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही याचा सस्पेन्स शपथविधीच्या सोहळ्यापूर्वी 2 तास कायम होता. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून भाजपचे वरिष्ठ नेते तसंच शिवसेना नेत्यांनी शिंदे यांना उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं यासाठी मनधरणी करत होते. अखेर त्यांची मागणी मान्य करत Eknath Shinde यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्यास ते राजी झाले. शिवसेना नेते उदय सामंत यांनी तशी घोषणा केली. शपथविधीच्या 4 तास अगोदर शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर आम्ही कोणीही मंत्री होणार नाही, आमचं राजकीय करिअर शिंदेंच्या हातात असल्याचं उदय सामंत यांनी सांगितलं.
आम्ही सगळ्यांनी ही देखील भूमिका घेतलेली आहे की Eknath Shinde साहेबांनी जर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर आम्ही देखील, आम्हाला जर एखादी जबाबदारी कोणावरही, म्हणजे माझ्यावर असं नाही, कोणावरही जरी टाकण्याचा प्रयत्न शिंदे साहेबांनी जर केला तर ती आम्ही देखील स्वीकारणार नाही, अशा पद्धतीची आमची भूमिका ही स्पष्ट पद्धतीनं काल आम्ही शिंदे साहेबांना सांगितलेली आहे. आमचं सगळ्यांचं राजकीय करिअर आम्ही त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांना डावलून कोणतरी काही करत असेल तर आम्ही देखील गप्प बसणार नाही.
मुख्यमंत्रीपद मिळत नसेल तर शिंदे यांनी गृह खात्यासाठी दबाव टाकायला सुरुवात केली होती. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी शिंदे यांना पहिल्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्या, त्यानंतर खाते वाटपाबाबत चर्चा करता येईल असा स्पष्ट संदेश दिला. बुधवारीही शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी सर्व आमदारांची बैठक झाली. मात्र Eknath Shinde यांनी mahayuti सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पद न स्वीकारता शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी राज्यभरात फिरेन अशी इच्छा शिंदे यांनी व्यक्त केली होती. मात्र शिवसेनेच्या आमदारांनी त्याला विरोध केला. तुम्ही सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असणं ही आमची गरज आहे असं त्यांनी शिंदेंना सांगितलं. गेल्या गुरुवारी अमित शहांची भेट घेतल्यानंतर राज्यातील कोणत्याही भाजप नेत्यांना न भेटता शिंदे दरेगावी गेले. 1 डिसेंबरला शिंदे ठाण्यात परत आले. त्यानंतर 2 डिसेंबर रोजी शिंदे वर्षावर पोहोचले. शिंदे वर्षावर पोहोचल्यानंतर भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी शिंदे यांची भेट घेतली. त्यानंतर 3 डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती. भाजप शिंदे यांच्या दबावासमोर न झुकल्यानं शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागली. मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळल्यानंतर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे Eknath Shinde हे फडणवीस यांच्यानंतर दुसरे नेते ठरले. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas, Mumbai.